नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Expressमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
शिंदे, निशाणी धनुष्यबाण. टेम्पो पुढे गे, टेम्पो. हे याला थोडा पुढे गेले थोडा.
आपलं सुद्धा सुवर्ण युग येऊ द्या आणि आपल्या या.
विजयी करा. आपली निशाणी धनुष्यबाण, आपल्या सर्वांची निशाणी धनुष्यबाण, महायुतीची निशाणी धनुष्यबाण आलेले आहे. आपल्या केलेल्या कामाचे मोठ्या स्क्रीनवर प्रेझेंटेशन करणार आहे. केलेल्या कामाचे मोठ्या स्क्रीनवर प्रेझेंट आहे. यांना प्रचंड बहुमताने.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या कल्याण लोकसभेतील प्रचार रॅली डोंबिवलीमध्ये आलेली आहे. डोंबिवली पश्चिमेमध्ये या प्रचार रॅलीला सुरुवात झाली आणि जशी जशी रॅली पुढे जाते तसे तसे लोक जे आहेत ही वाढत चाललेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत कार्यकर्ते, पाची पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, सर्व जनता असेल, मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे रस्त्यावरती उतरलेली आहे. आणि या डोंबिवलीमध्ये नेहमी न भूतो न भविष्य अशी गर्दी जी आहे ही नेहमी रस्त्यावरती उतरते प्रचाराला. आणि त्याचबरोबर या डोंबिवलीमध्ये न भूतो न भविष्य अशी मताधिक्य देखील या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जे आहे हे मिळत आलेलं आहे. याही वेळेस डोंबिवलीमधून मला वाटतं या सगळं वातावरण पाहिल्यानंतर जो तो रस्त्यावरती उतरलाय.
कॉम्प्लेक्सचे लोक खाली उतरतायत, ओवाळतायत, आशीर्वाद देत आहेत. काही लोक खिडकीमधून जे आहे ते आशीर्वाद देत आहेत, हात दाखवत आहेत की आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आहे, आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या विचारांबरोबर आहे, आम्ही बाळासाहेबांवरती प्रेम करणारे लोक आहोत, आम्ही शिंदे साहेबांवरती प्रेम करणारे लोक आहोत, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांवरती प्रेम करणारे लोक आहोत, अजितदादांवर प्रेम करणारे लोक आहोत, महायुतीवरती प्रेम करणारे लोक आहोत. मला वाटतं आज हा रिस्पॉन्स जो आहे, मला वाटतं इतके आता दोन वेळेस आपण निवडणुका लढवल्या, त्यानंतर परत आता तिसरी वेळ लढतोय, परत मध्ये विधानसभाही लढवल्या, पण ही जी गर्दी आहे, हे जे प्रेम आहे लोकांचं, प्रज्ञेचे म्हणजे कार्यकर्ते पण झाडून आणि कोणाला मला वाटत नाही असं पकडून बिकडून आले चल जबरदस्ती नाही, पूर्ण सुरुवातीपासून काही चेहरे मी पाहतोय उत्स्फूर्तपणे जे आहेत हे पूर्ण चेहरे सुरुवातीपासून आहेत, ते आता रॅली जी आहे ही पूर्ण तिकडून हात दाखवत आहेत. तर सर्व लोक आणि सर्व पक्षाचे या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे आहे की शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, आरपीआय असेल, सर्व कार्यकर्ते आणि रासपा असेल, सर्व कार्यकर्ते एक दिलाने काम करतायत, जसं काय त्यांचाच हा उमेदवार, त्यांच्याच पक्षाचा हा उमेदवार आहे, असं काम जे आहे हे सर्व कार्यकर्ते करतायत. मला वाटतं मोदी साहेबांनी जे केलेलं काम आहे दहा वर्षामध्ये त्याच्यावरती विश्वास जो आहे हा लोकांचा आहे. मोदी साहेबांनी केलेला विकास जो आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्याच्यावरती लोकांचा विश्वास आहे. राम मंदिर जे मोदी साहेबांनी केलं की पाचशे वर्ष त्या राम मंदिराला लागली, तर राम मंदिर बांधलं त्याच्यावरती लोकांचा विश्वास आहे. तीनशे सत्तर कलम हटवलं त्याच्यावरती लोकांचा विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जे आहे ते मोदीजी जे आहे या देशाचे प्रधानमंत्री जे आहे ते बनायला सज्ज झालेले आहेत. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्यांना जो चारशेचा आकडा गाठायचा आहे त्याच्यासाठी प्रत्येक जागा जी आहे महत्वाची आहे आणि ही कल्याण लोकसभेची जागा मोठ्या मताधिक्याने आपण सगळे लोक निवडून देणार आहोत. पण प्रत्येकाने वीस तारखेला मतदान, लोक कसे खाली उतरतील, मतदान कसे करतील याच्यावरती भर द्यायचंय. सगळे लोक चौक सभा घेतायत, प्रचार रॅली करतायत, अहवाल वाटतायत, खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्या सगळ्यांचा आहे. तर सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत हा टेम्पो असाच कायम ठेवायचा. अजून दहा दिवस, अजून दहा दिवस जे आहे हा प्रचार बाकी आहे. या दहा दिवसामध्ये आपण केलेली कामं जी आहेत आपण लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत, एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असेल मोठा गाव मानकोली पूल, तो या डॉक्टर श्रीकांत शिंदेमुळे आपल्याला दिसतोय. यशाचा, प्रगतीचा हार तुरा पुन्हा त्यांना विषय पाहूया. आणि आपल्या सगळ्यांचा ध्यास, आधार आहे ते म्हणजे डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे साहेब. सेवेचा झरा वाहतोय आणि निसंकोच श्रद्धेने सच्चे असे शिवसेनेचे भक्त आणि हा उमेदवार आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी वीस मे दोन हजार चोवीसच्या या मतदानाच्या दिवशी धनुष्यबाणाचं विजय होण्याची आतुरतेने वाट बघत आहे. कल्याण डोंबिवलीच्या सर्व जनसेवकांना ही प्रार्थना राहील, आपण आतापर्यंत जसं हा विश्वास ठेवलात तसं शिंदेशाही परिवारावर राहू द्या. विजय, विकास, प्रगती निश्चित होईल. फक्त आपलं एक मत, आपलं एक बटन धनुष्यबाणावर राहू द्या, जेणेकरून हे शस्त्र, हा धनुष्यबाण अजून प्रगतीची कमांड धरत राहील. विजय होऊ द्या या महायुती सरकारचा आणि यश धावू द्या तो म्हणजे धनुष्यबाणाचा.
परंतु आपण बघितलं असेल तर सर्वसामान्य लोक देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि ही प्रचाराची रॅली नव्हे तर विजयाची रॅली वाटत होती, असा वातावरण डोंबिवली पश्चिममध्ये या सांस्कृतिक नगरीमध्ये आज झालेलं आहे. आपण बघितलं तर नुसते शिवसैनिकच नाही तर विविध संस्थांचे लोक, विविध संघटनांचे लोक, बचत गटाच्या महिला, त्याचबरोबर अनेक संस्थांची लोक या रॅलीमध्ये सहभागी झाली होती आणि त्यांनी जोरदार स्वागत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं केलेलं आहे. विरोधकांना ही रॅली बघून आज त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्याशिवाय राहणार नाही.
कल्याण लोकसभेचे जे प्रचार सुरू आहे, कॅम्पेनिंग सुरू आहे डोंबिवलीमध्ये, आज कल्याण डोंबिवली पश्चिममध्ये रॅली निघाली. मला वाटतं न भूतो न भविष्य अशी रॅली जी आहे ही महायुतीची कल्याण पश्चिममधून निघाली. आता त्याची सांगता झाली. लोकांचा रिस्पॉन्स प्रचंड आहे, खूप विश्वास आहे लोकांचा, लोक आशीर्वाद देत आहेत. जे आहे गेल्या दहा वर्षामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केले देशामध्ये त्याच्यावरती लोकांचा विश्वास आहे. महाराष्ट्रामध्ये जे काम केलं महायुतीच्या सरकारने त्याच्यावरती लोकांचा विश्वास आहे. आणि कल्याण लोकसभेमध्ये झालेला विकास कार्य गेल्या दहा वर्षामध्ये लोकांचा प्रचंड विश्वास आहे. लोक येणाऱ्या वीस तारखेला जे आहे भरभरून मतदान देतील असा विश्वास आहे.
ही प्रचाराची नव्हे तर विजयाची रॅली दिसत आहे.
मध्ये सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, या कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील असतील, राष्ट्रवादीचे आनंदी परांजपे असतील, राष्ट्रवादीचे जगन्नाथ अप्पा शिंदे असतील, त्याचबरोबर संघर्ष समितीचे गुलाबजी वझे असतील, त्याचबरोबर दिबा पाटील संघर्ष समितीमध्ये राम पाटील साहेब, आवरते आमदार राजू पाटील असतील, दिबा पाटील दिबा पाटील यांचे सुपुत्र त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर दिबा पाटील संघर्ष समितीचे रामशेठ ठाकूर असतील, गुलाबजी वझे असतील, सगळेच मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे, मोठ्या संख्येमध्ये जे आहेत हे सगळे नेते जे आहेत हे उपस्थित होते, सगळे पदाधिकारी उपस्थित होते, सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. मला वाटतं कार्यकर्त्यांमधला जो जोश गेले अनेक दिवस मी पाहतोय की प्रत्येक कार्यकर्ता जो आहे हा पूर्णपणे जो आहे हा डेडिकेटली जो आहे रस्त्यावरती उतरलाय. प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता, शिवसेना, भारतीय जनता पार्टी असेल, त्याचबरोबर एन सी पी असेल, मनसे असेल, आर पी I, Rasap, सगळ्याच्या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावरती उतरून प्रचार करतायत. कोण चौकसभा घेत आहे, कोण प्रचार रॅली घेत आहे, कोण सेवा वाटतंय, कोण अहवाल वाटतंय आणि प्रत्येकाला असं वाटतंय की हा जो उमेदवार आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे हा आपल्याच पार्टीचा उमेदवार आहे. हे मला वाटतं चित्र जे आहे ते कल्याण लोकसभेमध्ये पाहायला आपल्याला मिळतं. तर खूप जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये जे आहे ही प्रचाराची रॅली जी आहे ती झालेली आहे.
या प्रचार सभेमध्ये कोणत्या कोणकोणत्या ठिकाणी प्रचार सभा होणार आहेत आणि कोणकोणते नेते मंडळी येणार?
प्रचार सभा तर दोन होणार आहे. बारा तारखेला जी आहे ही राजसाहेब ठाकरे यांची सभा होणार आहे, ती खारेगाव नाईन्टी फीट रोड इथे, आणि पंधरा तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ती व्हर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट मध्ये होणार आहे.
योगी येणार आहेत असं सांगितलं जातं, येणार आहेत का?
अजून कॉर्डिनेशन चालू आहे, माहिती पडलं की तुम्हाला सांग आम्ही सांगूच.
तर दिबा पाटील यांच्या मुलांनी आपल्याला पाठिंबा दर्शवला आणि त्यांनी सांगितलं की श्रीकांत शिंदे यांना मत हीच दिबा पाटलांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं त्यांची भावना व्यक्त.
मी त्यांचा खूप खूप धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी हे उद्गार जे आहेत ते काढलेले आहेत. मला वाटतं नवी मुंबई एअरपोर्टला दिबा पाटलांचं नाव जे आहे हे देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे आणि त्यांच्या तोंडून हे येणं मला वाटतं त्याच्यामध्ये सर्व काही आलं.
सर, तुमची लढत कोणाशी? म्हणजे महायुतीला एवढा पाठिंबा मिळतोय आणि अ, दुसरीकडे अ, म्हणजे तुल्यबळ असं उमेदवार नाहीये असं बोललं जातं.
लढत मग मला वाटतं ऑपोजिशनकडे कुठला उमेदवार तुल्यबळ आहे की नाही त्याच्यावरती न विचार करता आपण आपला प्रचार रॅली असेल, कॅम्पेनिंग असेल, ही पूर्णपणे डेडिकेटली जे आहे शंभर टक्के देऊन जे केली पाहिजे आणि तीच तशीच रॅली जी आहे ती आज देखील निघालेली आहे. आमचा कार्यकर्ता देखील जो आहे तो कुठेच रिलॅक्स झालेला नाही. प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो कामाला लागलेला आहे, काम करतोय आणि या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल वीस तारखेला आणि त्यातील जास्तीत जास्त लीड कसा मिळेल त्याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता जो काम करतोय.